नमस्कार, माझं नाव अक्षय राजू परदेशी. मी अ, राहणार बदरके, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव. माझं शिक्षण द बारावी सायन्स डिव्हिजन ए. आम्ही बारावीचे विद्यार्थी आणि बा गावात बाकी बाकीचे अकरावीचे विद्यार्थी आहेत, जे आज आलेले नाही आहेत. आम्हाला जाण्याचा प्रॉब्लेम आहे. नगरदेवळा ते बदरके आमचं बाजारपेठ. आम्ही कॉलेजला गेल्या दीड महिन्यापासून आम्ही कॉलेजला ब- पायी किंवा गाडींना हात देऊन जातो आहे. तर आमचा विषय असा आहे की आमची गावाची बस अ, ताबडतोब चालू करावी ही आमची नम्र विनंती आहे. जी आमचे जे सोबतच्या ज्या मुली आहेत त्यांना येण्या जाण्यासाठी प्रॉब्लेम आहे, तर ते त्यांनी कशावर जावं हा आमचा मोठा हेतू आहे. आम्ही पण असं मुलं आहेत म्हणून आम्ही हात देऊन निघून जातात, पण त्या मुली कशावरती जातील हा आमचा मुख्य हेतू आहे. आमची नम्र विनंती आहे की आमची बस लवकरात लवकर चालू करावी. आम्ही ग्रा ग्रामपंचायतमध्ये बी सांगितलं आहे, सरपंचालाही सांगितलं आहे आणि पोलीस पाटीललाही सांगितलं आहे की आम्ही आमची दा बा दहा साडेदहाची बस आणि संध्याकाळची बस चालू करा, पण अजून आमची बस चालू झालेली नाही.
किती दिवस झाले कॉलेज सुरू व्हायला?
गेल्या दीड महिन्यापासून कॉलेज चालू आहे.
दीड दीड महिन्यात एकही दिवस बस आली नाही का?
तरी एकही दिवस बस आलेली नाही सकाळची. आम्ही शाळेत शिक्षकांनाही सांगितलंय.